ज्ञानदिप पुरस्कृत उपक्रमांचा वार शनिवार अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक 11, दिनांक 4 ऑक्टोबर 2025. सहभागी विद्यार्थी नरेंद्र अमोल पाटील, इयत्ता पाचवी. भारताचे राष्ट्रीय चिन्ह कोणते?
त्रिमुख सिंह.
ओके, छान. भारताचे बोधवाक्य कोणते?
सत्यमेव जयते.
बरोबर. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोर.
बरोबर. भारताच्या उत्तरेस कोणता पर्वत आहे?
हिमालय पर्वत.
बरोबर. कुत्रा चावल्यास कोणता रोग होतो?
रेबीज.
बरोबर. भारताची राजधानी कोणती?
दिल्ली.
छान. भारताच्या राष्ट्रध्वजाचे नाव काय?
तिरंगा.
छान. भारताचे राष्ट्रीय फूल कोणते?
कमळ.
छान. भारताचा पहिला मोगल सम्राट कोण?
बाबर.
छान. भारताची पहिला महिला IPS अधिकारी कोण?
किरण बेबी.
बेदी.
किरण बेदी.
ओके. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता?
मोर नाही, वाघ.
बरोबर. भारताची राष्ट्रलिपी कोणती?
देवनागरी लिपी.
छान. भारताची पहिली महिला अंतराळवीर कोण?
कल्पना चावला.
बरोबर. भारतातील सर्वात पहिला उपग्रह कोणता?
आर्यभट उपग्रह.
भारताचे पहिले क्षेपणास्त्र कोणते?
पृथ्वी क्षेपणास्त्र.
बरोबर. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता?
हॉकी.
छान. तिरंगा झेंड्यातील चक्राचे नाव काय?
अशोक चक्र.
छान. भारताची पहिली अणुभट्टी कोणती?
अप्सरा अणुभट्टी.
छान. भारताचे मिसाईल मॅन असे कोणास संबोधले जाते?
Doctor APJ Abdul Kalam.
छान. भारतरत्न मिळवणारा पहिला खेळाडू कोणता?
सचिन तेंडुलकर, क्रिकेट.
छान. ठीक आहे.
आम्ही ज्योती बनवतो.
Twinkle, twinkle, little star. Twinkle, twinkle.